नमस्कार, S Prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पत्नीचं अफेअर असल्याचं पतीला कळलं, त्यामुळं त्याच्या मनात क्रूरतेचं भूत शिरलं. त्यानं जन्म दिलेल्या तीन मुलांचा देखील विचार केला नाही. पहिले पत्नीचा गळा दाबून खून केला, त्यानंतर एका मागोमाग एक अशा तिन्ही मुलांचा गळा दाबून त्याने खून केला आहे. या घटनेनंतर त्याने पोलिसाला शरण जात पोलिसाला हकीकत सांगितली. त्यावेळी पोलिसांच्या पायाखालची जमीन सरकली. ही हत्या छत्तीसगडच्या बिलासपूरमध्ये घडली आहे. पतीने अनैतिक संबंधाच्या संशयातून पत्नीसह आपल्या तीन मुलांची गळा दाबून हत्या केल्याची घटना छत्तीसगडमधल्या बिलासपूरमध्ये घडली आहे. आज उघडकीस आलेल्या या घटनेनं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. उपेंद्र केवट असं आरोपीचं नाव असून पोलिसांनी त्याला अटक केली आहे. या प्रकरणी मिळालेली माहिती अशी की उमेंद्र केवट हा आपल्या पत्नी आणि तीन मुलासह बिलासपूर जिल्ह्यातील हिर्री या गावी वास्तव्यास होता. उमेंद्र हा मागील काही महिन्यापासून सतत पत्नीच्या चारित्र्यावर संशय घ्यायचा. त्यावरून पती पत्नीमध्ये वारंवार भांडणं देखील व्हायची. सोमवारी रात्री उमेंद्र केवट हा त्याच्या पत्नीचा पुन्हा वाद झाला आणि उमेंद्रने क्रूरपणाचा कळस गाठत आधी पत्नीला गळा दाबून संपवलं आणि नंतर तीन मुलांचीही हत्या केली. वडिलाकडून हत्या करण्यात आलेल्या दोन मुलींचं वय पाच वर्ष आणि चार वर्ष आहे, तर मुलगा केवळ दोन वर्षाचा आहे. दरम्यान चार जणांच्या हत्येप्रकरणी आरोपी उमेंद्र केवट याला अटक करण्यात आली आहे, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे.